रामरथाचे दामोदर आगमन हो स्वागत केले शिवानंद साळगावकर आमदार कृष्णादाजी साळकर आणि सदृश्य वातावरण निर्माण झाल्याचे दाजी यांनी सांगितले दिंडीच्या सहवासात रथ मंदिरात दाखल झाला तर राम लक्ष्मण व सीतेच्या वेशात सजलेल्या बाल उत्सवाला रंगत आणली रामरथ गोव्याचा प्रवास पूर्ण करून अठ्ठावीस तारखेला काणकोण येथे पर्तगाळ मठात परतणार असून मठाच्या पाचशे पन्नासाव्या वर्षपूर्ती सोहळ्यास पंतप्रधान नरेंद्र उपस्थित राहणार आहेत गोष्ट असा की आज रामचा रथ हा पाहिला असा आणि सगळे राम प्रभू श्रीराम ह्यांना आमचे आराध्य दैवत मानतात आणि तो आज भितर त्याचे आगमन जाता हो रथ प्रत्येककडे गोंयभर आज भोवता आणि सगळेकडे आता हंगच्यातो पणजे वतला आणि सगळे कडेन दर्शन घेऊन लोकांचे दर्शन घेऊन व पर्तकाळी मठान वतलो आणि थंय तो हे जातलो आणि अठ्ठावीस तारखे आमचे आदरणीय प्रधानमंत्री आमचे मठात म्हणजे पटकाळी मठात पाचशे पन्नास वर्षा पुराय जाता म्हणजे एक सगळ्यात पन्नास पन्नो मठ आज ताका पाचशे पन्नास आणि तातूत भातर साखर म्हणतात अशी आदरणीय प्रधानमंत्री ह्या कार्यक्रमाक येतात ही सगळ्यात आनंदाची गोष्ट आसा प्रभू राम हे एका धर्माचे नासून प्रत्येक सगळ्या जाती धर्माचे लोक प्रभू रामाचे भक्त असतात आणि आज आम्ही पळतात की आज गोंयभर एक राम राज विश्व दो दो लो। लो। लो जे कसे म्हणतात तसे एक वेगळेच वातावरण आज निर्माण झालेलं असा आणि असे आज आजून पहिले कोण दिंडी घालतात कोण रामचा गजर करता आणि असे करून मोठ्या प्रमाणात रथ आम्ही सगळ्यांनी त्याच्या वास्को रुपयांना स्वागत केलं हो रोखडच रोड आता मटण सराभेळ उरतो मागीर तो पणजे वतलो हे सगळ्यांना सौभाग्य आमच्या वास्कोकरांना आमच्या रथाचे प्रत्येक राम लक्ष्मण आणि पिता दोन जणांचे दर्शन घेवा खाली आणि कार्यक्रम बरोबर सगळ्यांकडे मागता की बेगीन जण थं ते अठ्ठावीस तारखेर येऊचे आणि या कार्यक्रमचं आगमन खूप आनंदाची गोष्ट असा की हो आनी आसा आज रामचा रथ हा पावलं असा आणि सगळेच राम प्रभू श्रीराम हांक आराध्य दैवत मानतात आणि तो आज वास्तुक आगमन जाता जा हो रथ प्रत्येककडे गोयभर आज भोवता आणि सगळ्याकडे आता होतलो, आनी आनी तो पणजे असे सगळेकडे दर्शन घेऊन लोकांचे दर्शन घेऊन व प्रतगाही मठात वतलो आणि थंय तो हे जातलो आणि अठ्ठावीस तारखे आमचे आदरणीय प्रधानमंत्री आमचे मठात म्हणजे पट सकाळी मठात पाचशे पन्नास वर्ष पुराय जाता म्हणजे एक सगळ्यात पन्नास पन्नो मठ आज ताका पाचशे पन्नास आणि तातूून भर आमचे दुदान साखर म्हणतात आदरणीय प्रधानमंत्री ह्या कार्यक्रमात येतात ही सगळ्यात आनंदाची गोष्ट आसा प्रभू राम हे एका धर्माचे असून प्रत्येक सगळ्या जाती धर्माचे लोक प्रभू रामाचे भक्त असतात आणि आज आम्ही पळतात की आज गोयभर एक रामराज जे कसे म्हणतात तसे एक वेगळेच वातावरण आज निर्माण झालेलं असा आणि असे म्हणजे आज पहिले कोण दिंडी घालतात कोण रामचा गजर करता आणि असे करून मोठ्या प्रमाणात होय आम्ही सगळ्यांनी त्याच्या आज वास्को रुपयांना स्वागत केलं हो रोखडच रोड आता मटण वेळ उरतो मागीर तो पणजे वतलो हे सगळ्यांना सौभाग्य आमच्या वास्कोकरां आमच्या रथाचे प्रदूषण राम लक्ष्मी हे तुम्ही जणांचे दर्शन घेपाल आणि कार्यक्रम म्हणून सगळ्यांकडे मागता की बेगीन ताने ते अठ्ठावीस तारखेर येऊच्या या कार्यक्रमाचा आसमान